AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य असले तरी सध्याच्या अनेक बसेस प्रवाशांना सेवा देण्यास कमी पडत असल्याचे चित्र आहे. तसेच अहेरी बस स्थानक आगाराचे अनेक बसेस खराब रस्त्यामुळे भंगार झाल्याने केव्हा कुठे बंद पडेल याची शाश्वती नाही. असंच प्रकार अहेरी आगारातील एम एच शून्य सात सी नव्वद सत्याहत्तर क्रमांकाची अहेरी आगारातील काल दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता निघालेली बस अहेरीवरून अठरा किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या मधोमध बंद पडली असल्यामुळे प्रवाशांकडून तीव्र नाराजगी व्यक्त करण्यात आली होती. अहेरी आगारातील अनेक बस तर निकामी झाल्या आहेत, त्यामुळे मोठा अपघात होण्याची संभावना आहे. गाड्यांची अवस्था खूपच खराब झाली आहे. जवळपास ऐंशी टक्के जुन्या बस आहेत. तसेच कामे करण्यासाठी लागणारे सुटे भाग उपलब्ध नाहीत. म्हणूनच आगारातून निघालेल्या बस मोठ्या प्रमाणावर बंद पडत आहेत. याचा नाहक त्रास प्रवाशांना सहन करावा लागत आहे. बस प्रवासी राजेश रामटेके यांची प्रतिक्रिया घेतल्यावर समजते की अहेरी आगारातील अनेक बसेस भंगार झाले आहेत, त्यामुळे कधी कुठे बंद पडतील काही सांगता येणार नाही किंवा कोणत्या बसचे छपरे उडेल हे देखील माहिती नाही. त्यामुळे संध्याकाळच्या बसेस तरी चांगल्या पाठवण्यात यावे, जेणेकरून प्रवाशांना त्रास होणार नाही, असे त्यांनी म्हटले आहे. यावर आगार व्यवस्थापक चंद्रभूषण घागरगुंडे म्हणाले की अहेरी क्षेत्रातील अनेक रस्ते खराब आहेत, त्यामुळे बसेसची दुरवस्था झाली आहे. बसेसचे योग्य ते नियोजन करूनच प्रवाशांना त्रास होणार नाही याची खात्री करूनच बसेस सोडण्यात येत आहे. मात्र खराब रस्त्यामुळे बसेसचे अनेक सामान तुटून बसेस बंद पडत आहेत. प्रवाशांकरिता दुसऱ्या बसेसची सोय करण्यात येईल, असे त्यांनी म्हटले आहे.